नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत माझ्या प्रियसीशी बोलतो या रागातून प्रियकराने केला दुसऱ्याचाच खून. ही घटना पुणे जिल्ह्यातील असून अनिता हरिसिंग राजपूत वय वर्ष पस्तीस ह्या मूळच्या सांगली जिल्ह्यातील रहिवासी असून त्या गेल्या अकरा वर्षापासून मोलमजुरी करण्यासाठी त्या आणि त्यांचे पत्नी पुणे जिल्ह्यात आल्या होत्या. त्या फ्लॅट नंबर पाचशे साठ बी मंगलमूर्ती बंगला, आनंदवन सोसायटी, फेज नंबर चार, मते गेट, मनेरवाडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी राहत होत्या. त्या राहत असलेल्या बंगल्यामध्ये राखणदारी करून ते या बंगल्याची देखभाल करीत होते. दोन हजार वीस या सालामध्ये अनिता यांचे पती हरिसिंग या राजपूत यांचे निधन झाले. तेव्हापासून अनिता ही आपला मुलगा प्रकाश व प्रतीक यांच्यासोबत राहत होती. प्रतीक हा इयत्ता दहावीच्या वर्गात शिकत होता, तर प्रकाश हा नवव्या वर्गात महात्मा गांधी विद्यालय, खानापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणी शिक्षण घेत होता. अनिता जिथे कुठे काम मिळेल व तेथे ती मोलमजुरी करायची व आपल्या दोन मुलासह स्वतःची उपजीविका चालवायची. अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी या दिवशी सकाळचे कामे आट आटपून प्रकाश हा शाळेला जाण्यासाठी खानापूर येथे गेला होता. तर त्याची आई हे रोजंदारीच्या कामासाठी घरातील सर्व कामे आटपून सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान पानशेत या ठिकाणी निघून गेली. तर मोठा मुलगा प्रतीक हा त्याची दहावीची परीक्षा असल्याने तो पेपरसाठी शाळेत जाणार होता. तशी कल्पना त्याने आपली आई अनिताला दिली होती. तर लहान मुलगा प्रकाश हा दहा वाजता येणार असल्याचे अनिताला सांगितले होते. प्रकाश हा दहा वाजता घरी आला. अनिताने जेवण तयार करून ठेवले होते. प्रकाश हा शाळेतून आल्यावर त्याने जेवण केले. उन्हाळ्याचे दिवस असल्याने तो जेवला आणि घरामध्ये फरशीवर पालथ्या अवस्थेत पडून झोपी गेला. त्यानंतर प्रतीक हा सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घरी आला. त्यावेळी प्रत्येकने प्रतीकने आपली आई अनिताला फोन करून सांगितले की प्रकाशला कुत्रे चावले आहे, तू लवकर घरी ये. हे ऐकल्यावर त्याची आई तातडीने ती राहत असलेल्या ठिकाणी आली. तेव्हा बंगल्याच्या गेटच्या ते राहत असलेल्या खोलीसमोरील बागेतील गवतावर प्रकाश हा पालथ्या अवस्थेत रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडलेला होता. प्रकाशच्या डोक्याच्या आणि मानेच्या मागील बाजूस पाठीवर कोणीतरी धारदार हत्या हत्याराने वार केलेले होते, कारण डोके व मानेवर मोठमोठ्या जखमा दिसत होत्या. तोपर्यंत प्रतीकने ही घटना हवेली पोलीस स्टेशनला कळविली होती. हवेली पोलीस ठाण्याचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची व मृतदेहाची पाहणी करून मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी रुग्णालयात पाठवला.
घटनास्थळाची पोलीस पथकाने बारकाईने पाहणी केली असता घराच्या भिंतीवर रक्ताचे डाग, भिंतीवर चौकटीला रक्त पडलेले दिसले. तसेच मृत प्रकाशच्या अंगावर, पाठीवर, छातीवर मोठमोठ्या जखमा दिसत होत्या व त्यामधून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झालेला होता. मात्र प्रतीकने पोलिसांना सांगितले होते की माझा भाऊ प्रकाशला कुत्र्याने चावले आहे. पोलिसांनी घटनास्थळाची बारकाईने पाहणी करून प्रत्येकजण वेगवेगळे तर्क काढू लागले. सुरुवातीला कुत्र्याने हल्ला केला असावा असे वृत्त प्रकाशचा भाऊ प्रतीक याने पोलिसांना सांगितल्याने त्या दृष्टीने पोलिसांनी तपास करण्यात आला. परंतु मृतदेहावरील जखमा तसेच आजूबाजूच्या परिसरात झालेला रक्तस्राव व भिंतीवर बुडालेले रक्त पाहता निश्चितच काहीतरी घातपाताचा प्रकार असावा असे पोलीस अधिकाऱ्यांच्या नजरेस पडले. पोलीस पथकांनी आजूबाजूच्या परिसरात काही C C T V footage मिळते का याची माहिती घेण्यास सुरुवात केली. मृत मृत व्यक्तीचे किंवा त्यांच्या नातेवाईकाशी त्याचे कोणाशी वैमनस्य आहे का याचीही माहिती पोलिसांनी घेण्यास सुरुवात केली. त्याच्या शाळेतील त्याचे वर्गमित्र यांच्याकडेही चौकशी करण्यात आली. तसेच प्रकाशचा त्या दिवशीचा दिनक्रम त्याची आई अनिता व भाऊ प्रतीक यांच्याकडेही विचारण्यात आला. त्याचबरोबर रोज रोज असणारे शाळकरी विद्यार्थी यांनाही विश्वासात घेऊन पोलिसांनी चौकशी केली, परंतु यातूनही काही निष्पन्न होत नव्हते. मग मात्र पोलीस तपास पथकाने काही गोपनीय बातमीदारांना या ठिकाणी बोलावून घेतले. त्यांनाही हा खून कोणी केला असावा याची माहिती काढण्यास सांगितले. त्यावेळी घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या शाळकरी मुलाकडे चौकशी करण्यात आली. त्या दरम्यान त्यातील दोन मुले पोलिसांना मदत करण्याच्या बहाण्याने पोलिसांसोबत फिरत होती. पोलिसांच्या नजरेतून ही बाब सुटली नाही. खाजगी वेशातील पोलीस कर्मचाऱ्यांनी यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. त्यावेळी त्यांचा मित्र परिवारातील एका मुलाने पोलिसांना अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती सांगितली की मयत प्रकाशचा भाऊ प्रतीक, त्याच्या घराच्याच बाजूला राहणारा एक मुलगा व प्रतीक यांच्यामध्ये एका मुलीच्या कारणावरून वाद झाला होता. त्या मुलाचे आमच्या शाळेतील एका मुलीबरोबर प्रेमसंबंध असून ती मुलगी त्याच्याबरोबर पूर्वी खूप बोलत असायची, परंतु गेल्या दोन तीन महिन्यापासून ती त्याच्याशी न बोलता प्रतीक याच्याशी जास्त बोलायची. त्यामुळे त्या मुलाला प्रतीकचा खूप राग आला होता. तो बोलता बोलता एकदा म्हणाला होता की मी प्रतीकचा कायमचाच बंदोबस्त करणार आहे, कारण माझी प्रेयसी माझ्याशी न बोलता ती प्रतीकच्या संपर्कात असून ती त्याच्याशी सतत बोलत असते, त्यामुळे ती मला टाळत आहे, याला कारण प्रतीकच आहे असे त्याने सांगितले होते. मग पोलीस तपास पथकाने संशयित असणाऱ्या त्या मुलाला तपास चालू होता त्या ठिकाणी बोलावून घेतले व त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की मी दहावीला आहे, आताच पेपर देऊन आलेलो आहो. शेजारी काय गडबड झाली, काय बडबड चालू होती म्हणून काय झाले ते पाहायला आलो आहे, असे तो उलट पोलिसांनाच माहिती सांगून बेबनाव करत होता. मात्र अनुभवी पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला विश्वासात घेऊन बोलते केले. तो सराईत गुन्हेगाराप्रमाणे मी त्या गावचा नाहीच, माझा त्याच्याशी काहीच संबंध नाही असे भासवत होता. परंतु पोलीस अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्यांच्या शब्दफेकीपुढे त्याचे काहीच चालू शकले नाही. शेवटी त्याने आपणच खून केल्याची कबुली पोलिसांना दिली. पोलिसांनी त्याच्याकडे एवढा निर्घृण खून खून करण्याचे कारण विचारले असता त्याने पोलिसांना सांगितले की माझी शाळेत एक प्रेयसी असून ती माझ्याशी खूप चांगली बोलायची, परंतु गेल्या काही महिन्यापासून ती माझ्याशी न बोलता प्रकाशचा भाऊ प्रतीक याच्याशी प्रेमाने बोलत असायची. त्यामुळे मला प्रतीकला कायमची अद्दल घडवायची होती. म्हणून त्या दिवशी मी माझ्या एका मित्राला सोबत घेऊन प्रतीकचा कायमचा कार्यक्रम करण्यासाठी त्याच्या घरी आलो होतो. त्यावेळी त्याचा भाऊ प्रकाश हा पालथा अवस्थेत झोपलेला होता. मला वाटले तो प्रतीकच तेथे झोपलेला आहे, म्हणून मी प्रतीक समजूनच त्याच्या पाठीवर कोयत्याने वार केले. कोयत्याचा वार वर्मी लागला होता, त्यामुळे त्याला जाग येऊन प्रकाशने मागे फिरून माझ्याकडे पाहिले तर मला पाहिले असता मला समजले की तो प्रतीक नाही तर प्रकाश आहे. पण आता प्रकाशला मारले नाही तर तो आपले नाव पोलिसांना सांगेल या भीतीने मी त्याचा खून केला. गुन्ह्यात वापरलेला कोयता मातीत पुसला, तसेच त्याच्यावरील रक्ताचे डाग निघून जावेत म्हणून मी केळीच्या बुंध्यावर कोयत्याने वार केले, अशी माहिती त्याने पोलिसांसमोर कबूल केली. पोलिसांनी त्याच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे.
मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.